आपल्या आत डोकावून बघा की आपल्यामध्ये नेमकं काय वेगळेपण आहे. ज्या दिवशी तुम्हाला तुमच्यातलं वेगळेपण सापडलं त्या दिवशी धम्माल आहे बघा. अडचण काय माहितीये का? आपल्याला आपल्याकडं काय आहे यात इंटरेस्ट नाहीये, आपल्याकडं काय नाही याचं दुःख आहे. मी तर म्हणेल आपल्याकडं काय नाही याचंही दुःख कित्येकांना नाही, पण दुसऱ्याकडं काय आहे याचं इतकं दुःख आहे. म्हणजे आपलं सुखही आपलं नाही आणि आपलं दुःखही आपलं नाही. आपलं सुख आपलं दुःख हे इतरांच्या क्रिया प्रतिक्रियेवरती अवलंबून आहे. आता ताई, समजा तुम्ही बाजारात गेलात आणि तुमचे 100 रुपये हरवले, तुम्हाला किती वाईट वाटतो? तुम्हाला त्याला माहित आहे किती वाईट वाटतं. इतकं वाईट वाटतं मम्मीला. मम्मी संध्याकाळी 5 जणींना घरी बोलवणार, चहा पाजून त्यांना सांगणार, बाई बाजारात गेलते, माझे 100 रुपये पडले, कसे साठवले होते माझं मला माहीत, परवा शर्ट धुताना त्यांच्या खिशात 50 सापडले होते, असं करून करून कुठेतरी 100 झालते. पण हे दुःख सुद्धा फार काळ नाही आहे. आमचं दुःखही इतकं फंटूस आहे की ते फार काळ टिकू शकत नाही. 100 रुपये हरवले याचं दुःख आहेच, पण तेवढ्यात एखाद्या मैत्रिणीनं म्हटलं पाहिजे, बाई तुझे तर 100 हरवले, परवा माझे 500 पडले. हिला इतकं बरं वाटतंय ना, ह्याला वाटतं जाऊ दे मरू दे, आपले तर 100 गेले, ह्याचे 500 गेले असं वाटतं. आपलं दुःखही आपलं राहिलेलं नाही आणि आपला आनंदही आपला राहिलेला नाही. किंबहुना सोये जीव आत्मयाचे लाहे, तेथ जे होये तया नाम सुख. ज्ञानेश्वर महाराजांनी सांगितलं आत्म्याशी जे संबंधित आहे ना त्याला सुख म्हणतात. आपण साधनांमध्ये शोधायला लागलो आणि तिथे गडबड झाली. साधनांमध्ये जर सुख असतं ना, जगातली सगळी श्रीमंत माणसं सुखी झाली असती. पण सगळे श्रीमंत सुखी आहेत का हो? आणि सगळे गरीब दुःखी आहेत का? सुख आनंद ह्या संकल्पना जर पैशांवरती विकत मिळत असत्या तर गरीबाच्या वाट्याला सुख आलं नसतं आणि श्रीमंतांच्या वाट्याला दुःख आलं नसतं. पण सुख आनंद या संकल्पना पैशात नाही विकत मिळत, ती अंतर्मनाची कॅरेक्टरिस्टिक आहे. म्हणून आपलं सुखही आपलं आहे, आपलं दुःखही आपलं आहे. पण दुर्दैवानं ते इतरांच्या क्रियेप्रतिक्रियेवरती अवलंबून राहिलं आणि तेच आपल्या दुःखाचं कारण ठरलं. तुम्हाला आनंदी राहायचंय का हो? किती जणांना राहायचंय? हात वर करा बरं. किती जणांना आनंदी राहायचंय? तुम्हाला एवढंच आनंदी राहायचंय का? किती जणांना आनंदी राहायचंय? सगळ्यांना आनंदी राहायचंय, बरोबर? आता मी दुसरा प्रश्न विचारतो, आनंदी राहायचंय की आपण आनंदी आहोत हे जगाला दाखवायचंय? मग राहणं खूप सोपं आहे.
आपल्याला आनंदी राहायचं नाहीच आहे. आपण आनंदी आहोत हे जगाला कळावं यातच आपल्याला इंटरेस्ट आहे. लाखो रुपये खर्च करून लोक परदेशात जातात आणि तिथं काहीच बघत नाहीत. त्याच्या डोक्यात एकच असतंय, फोटो काढतंय स्टेटसला ठेवतंय, फोटो काढतंय स्टेटसला ठेवतंय. त्याला ते बघण्यात इंटरेस्ट नाहीये. आपण कुठे आहोत हे जगाला कळलं पाहिजे यात त्याला जास्त इंटरेस्ट आहे. बरं, तुमच्याकडे मोबाईल आहे, स्टेटस ठेवलं तर काही चुकीचं आहे का? सुविधा आहे, ठेवलं पाहिजे. पण खरं दुःख कधी माहितीये? ज्याच्यासाठी स्टेटस ठेवलंय त्यांना जर बघितलं नाही ना, इतकं दुःख होतंय, असं वाटतंय सगळ्या ट्रिपचे पैसे वायाला गेले. आपला आनंदही आपला नाही आणि आपलं दुःखही आपलं नाही. मला वाटतं आनंदानं जर जगायचं असेल तर थोडंसं डोळे सताड उघडे ठेवून समाजाकडे बघितलं पाहिजे. आपल्याकडे जे आहे त्यातलं थोडं तरी समाजाला देता आलं पाहिजे. ती देण्याची दानत आपल्यामध्ये असली पाहिजे. भगवंतानं आपल्याला दोन हात दिलेत. एक हात जर घेण्यासाठी दिला असेल तर दुसरा हात देण्यासाठी दिलेला आहे. प्रत्येक गोष्टीचं प्रयोजन आहे. भगवंतानं एकच हात असा गळ्यातून दिला असता आणि सांगितलं असतं भागून घे, चाललं असतं. सवयीनं माणसं तसं वागत राहिली असती. पण दोन हात याच्यासाठी दिलेत, बाबा एका हातानं घेता येतंय तर दुसऱ्या हातानं थोडंसं दे. बरं बघा, घेतलेला श्वास सोडावा लागतो. असं आहे का श्वास घ्या आणि सोडूच नका? बघा जमतंय का? घेतलेला प्रत्येक श्वास सोडावा लागतो. कमवलेल्या सगळ्या गोष्टी इथे ठेवून जाव्या लागतील. एकही गोष्ट घेऊन जाता येणार नाही. भूक संपल्यानंतर जेवता येत नाही, तहान भागल्यानंतर पाणी पिता येत नाही. आपल्याकडे 10 गाड्या आहेत पण एकाच गाडीत प्रवास करता येतो. दारात 10 गाड्या आहेत, मग असं होतं का डोकं इकडे ठेवू, हात ह्या गाडीत ठेवू आणि सगळे नंतर एकत्र भेटू कुठंतरी? 10 जरी असल्या तरी एकाच गाडीत फिरावं लागतंय. 10 बेडरूम आहेत पण कुठेतरी एकत्र एकाच बेडरूम मध्ये झोपावं लागणार आहे. काहीही घेऊन जाता येणार नाही. याचा अर्थ असाही नाही की तुम्ही कमवू नका. मी तर म्हणतो जेवढं कमवता येईल तेवढं कमवा. पण तुकाराम महाराजांचे खूप सुंदर विधान आहे, जोडून या धन उत्तम व्यवहारे. आपला व्यवहार उत्तम असला पाहिजे. माझे वडील तर सांगतात, वाईट मार्गाने मिळवलेलं धन म्हणजे प्रेतावरची फुलं आहेत, हसूही देत नाहीत आणि रडूही देत नाहीत. चांगल्या मार्गाने जेवढं कमवता येईल तेवढं कमवा, पण बाबांनो त्यातलं थोडं तरी, सगळ्याच आपण कमवलेल्या गोष्टीवर आपला अधिकार नसतो.
हातामध्ये ती देण्याची दानत असली पाहिजे. आणि माझा दावा आहे, तुम्ही जेवढं देता एक रुपया सुद्धा तुमचा निसर्ग उसनं ठेवत नाही. निसर्गाचा नियम आहे, एक दाना पेरला तर 1000 दाणे उगवतात. तुम्ही जेवढं द्याल समाजाला त्याच्या कितीतरी पटीनं हा निसर्ग तुम्हाला परत करत असतो. फक्त ती देण्याची दानत आपल्या हातामध्ये असली पाहिजे. पिढ्यान पिढ्या चालत आलेली महाजनकीची सगळी कागदपत्र तुकाराम महाराजांनी इंद्रायणीच्या डोहात नेऊन बुडून टाकली हो. आणि किती सहजतेनं बुडवली. जितक्या सहजतेनं तुम्ही मी श्वास घेतो तितक्या सहजतेनं सगळं बुडून टाकलं. बरं, त्याचा कुठं फ्लेक्स नाही, कुठं बॅनर नाही. मी तर म्हणतो शेतकऱ्याचं कर्ज माफ करणारं पहिलं गव्हर्नमेंट जर कोण असेल ना, जगद्गुरु तुकाराम महाराज आहेत. ही जी दानत आहे ना देण्याची, ती आपल्यामध्ये असली पाहिजे. विंदा करंदीकरांची खूप सुंदर कविता आहे, देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे तोडून घ्यायचे ते हात. तर त्याच्या हातामध्ये जी देण्याची दानत आहे ती आमच्यामध्ये यावी. हिरव्या पिवळ्या डोंगरांकडून हिरवी पिवळी शाल घ्यावी, सह्याद्रीच्या कड्याकडून छातीसाठी ढाल घ्यावी, वेड्यापिशा ढगांकडून वेडेपिसे आकार घ्यावेत, मातीमधल्या प्रश्नासाठी पृथ्वीकडून हुंकार घ्यावेत, उसळलेल्या दर्याकडून पिसळलेली आयाळ घ्यावी आणि शांत वाहणाऱ्या भीमेकडून तुकोबाची माळ घ्यावी. देणाऱ्यानं देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं आणि घेता घेता एक दिवस देणाऱ्याचे हात घ्यावेत. देताना किती सहजता पाहिजे माहितीये? जितक्या सहजतेनं आम्ही श्वास घेतो तितकी सहजता आमच्या देण्यात असली पाहिजे. दिल्यानंतर काहींना पस्ताव येतो, उगच दिलं म्हणते याला, भावनिक झालो, नसतं दिलं तरी जमलं असतं असं वाटतंय. एक खेड्यातला मित्र शहरात आला आणि हा शहरातला मित्र काहीतरी कार्यक्रमासाठी बाहेर निघाला होता आणि ग्रामीण भागातून आलेल्या त्या मित्राला म्हटलं, अरे चल मी एका पाहुण्यांकडे भेटायला चाललोय, आपण 5 मिनिटात जाऊन येऊ. तो म्हटलं, नाही तू जाऊन ये, मी घरीच थांबतो तुझ्या, तू ये पटकन जाऊन. अरे चल रे माझ्यासोबत. अरे म्हटलं माझे कपडे बघ, मी आत्ता गावाकडनं आलोय, माझ्याकडे आत्ता ड्रेस पण नाही की तुझ्यासोबत कुणाकडे भेटायला यावं असं चांगले कपडे माझ्याकडे नाही आहेत. तो म्हणला एवढंच ना, कालच मी नवीन ड्रेस आणलाय, तो तू घाल आणि चल माझ्यासोबत. यानं नवा कोरा ड्रेस मित्राकडे दिला, त्याला सांगितलं हा घालून ये, आपण पटकन जाऊन येऊयात. मित्रानं तो नवा कोरा ड्रेस असा चढवला आणि ते गावाकडचं पोरगा असा राजबिंडा दिसायला लागलं. ह्याला वाटलं हा मी घातला असता तरी चालला असतं, म्हटलं उगच याला दिला म्हटलं, पण आता दिलाय काही बोलताय ना. आणि मग ज्या पाहुण्यांकडे भेटायला जायचं होतं त्यांच्याकडे हे दोघ जण गेले. दोघ जण गेल्यानंतर हे गावाकडचं पोरगा असलं राजबिंडा दिसत होतं, ते पाहुणे सुद्धा त्याच्याकडेच बघायला लागले. आणि पाहुण्यांनी विचारलं कोण आहे ते? हा माझा मित्र आहे, लहानपणापासून आम्ही एका शाळेत शिकलो, गावाकडे आता शेती करतो, मी शहरात आलो, शहरात मला मोठ्या पगाराची नोकरी लागली, हा गावाकडेच असतो पण फार सज्जन आहे, आजच शहरात आला होता, माझ्याकडे आला, त्याला घालायला कपडे नव्हते, त्यानं अंगावर घातलेले कपडे माझे कपडे आहेत, ते पाहुणे त्या मित्राकडे असं बघायला लागले, मित्र ह्याच्याकडे असा डोळे वासून बघायला लागला, तुला हे सांगायची गरज होती का की हे कपडे माझे आहेत? आणि त्यांनी तुला विचारलं होतं का हा कोणाचे कपडे घालून आलाय? पण हे इतकं अस्वस्थ होतं की माझ्या कपड्यामध्ये हे किती सुंदर दिसतंय. आणि मग बाहेर पाहुण्यांच्या तिथून बाहेर गेल्याबरोबर यानं बटन बिटन काढले, हे तुझे शर्ट आणि तुझे कपडे अजिबात तुझ्यासोबत. म्हणलं बाबा चूक झाली, मला ते कपड्यांचं सांगायचं नव्हतं, पण अनावधानानं आलं, पुढच्या घरी फक्त जाऊयात, त्यांना 2 मिनिटं एक निमंत्रण देऊयात आणि लगेच निघूयात. आता मात्र मी कपड्यांविषयी काहीच बोलणार नाही. दुसऱ्या पाहुण्याच्या घरी गेले, तिथेही याचाच प्रभाव पडला. याच्याकडे पाहुणे बघत राहिले, म्हणले कोण हा राजबिंडा तरुण? ह्यानं सांगितलं हे शेतकरी आहे, हे शेती करते, प्रचंड कष्ट करते, मी गावाकडून शहरात आलो, मला नोकरी लागली, मला बलाढ्य पगाराची नोकरी मिळाली, हा आजच आला होता आणि कपड्यांविषयी तर मी अजिबात बोलणार नाही, ते माझे आहेत म्हटलं. बाहेर आल्यानंतर ह्याला वाटलं आता याचा गळा दाबू का काय करू. हा म्हटलं आता तर मी तुझ्यासोबत कुठंच येत नसतो. यानं पाय पकडले आणि म्हटला शपथ घेऊन सांगतो मी आता कपड्यांवरती बोलणार नाही. तिसऱ्या ठिकाणी गेला, परत याचा प्रभाव पडला. कोण काय विचारायच्या अगोदरच यांना सांगायला सुरू केलं, गावाकडून आले, मला मोठ्या पगाराची नोकरी लागली. आणि हे सांगणार तेवढ्या त्याला आठवलं आणि म्हटला कपड्यांविषयी तर मी शपथ घेतलीये, पण खरंच माझे आहेत म्हणून ते इतकं भारी दिसतंय. म्हटलं काय काय माणसं होतो आपण. अरे दिलं तरी ते इतक्या सहजतेनं द्यावं जितक्या सहजतेनं आपण श्वास घेतो. त्या देण्याचा कुठं उल्लेखही असू नये, ती देण्याची दानत आपल्यामध्ये असते, ती वृत्ती आपली असली पाहिजे. आणि त्याच्यासाठी थोडंसं मोठं मन करावं लागतं. ज्या दिवशी ते मोठं मन होईल ना, मी तर म्हणतो काय हो ज्ञानेश्वरांचं मन आहे, काय ज्ञानोबांचा मनाचा मोठेपणा, एवढा नाही, त्याच्या किंचितचा जरी मनाचा मोठेपणा आपल्याकडे आला ना तर आपल्या सगळ्यांचं जगणं सुंदर होऊन जाईल. काय ज्ञानोबांची वृत्ती. अहो भगवंताकडे मागायची वेळ आली तर ज्ञानोबा काय म्हटले? आपल्याला जर मागायची वेळ आली तर आपण काय मागू? नवरा बायकोसाठी मागल, बायको नवऱ्यासाठी मागल, दोघं मिळून पोरांसाठी मागतील, फार फार तर मेहुण्यासाठी, मेहुणीसाठी. ह्याच्या पलीकडे आपलं नाही. आणि ज्ञानोबांना मागायची वेळ आली तर ज्ञानोबा म्हटले जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात, ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते मिळू दे. अरे काय लोकांनी अवहेलना केली, किती लोकांनी त्रास दिला. इंद्रायणीमध्ये आंघोळीसाठी पाऊल ठेवायला लागले ज्ञानोबा, तर लोकांनी आंघोळ करू दिली नाही. तुम्ही संन्यासाची पोरं आहात, तुम्हाला इथं पाय ठेवायचा अधिकार नाही.
ज्ञानोबा म्हटले, मी जर इंद्रायणीत पाऊल ठेवलं तर काय होईल? धर्म मार्तंडांनी सांगितलं, तुम्ही जर इथं पाऊल ठेवलं तर इंद्रायणी अपवित्र होऊन जाईल. ज्ञानोबांनी इंद्रायणीचं पाणी असं उंजळीत उचललं आणि सांगितलं, या उंजळीत दिसणारा चंद्र, साक्षात गंगेत दिसणारा चंद्र आणि या इंद्रायणीमध्ये दिसणारा चंद्र एकमेकांपेक्षा वेगळा आहे का? मग मी इथं पाय ठेवल्यानंतर हे पाणी अपवित्र होईल कसं? इंद्रायणी साक्षात गंगा आहे, ती अपवित्र होईल कशी? लोकांनी सांगितलं, हुज्जत घालू नकोस. ज्ञानोबा धाडसानं पाऊल ठेवायला लागले तर दगड धोंडे घेऊन लोक मागे लागली आणि ज्ञानोबांना इंद्रायणीतून पिटाळून घरी लावलं. घरी जाता जाता थोडेसे खर्चटलं, हाताला लागलं, झोपडीत एका कोपऱ्यात जाऊन ज्ञानोबा रडत बसले. आणि रुक्मिणीनं जवळ घेतलं, आईनं जवळ घेतलं आणि विचारलं, ज्ञाना रडतोस का? पण ज्ञानोबांनी सांगितलं नाही की लोकांनी माझी अवहेलना केली का तर आईला वाईट वाटू नये. किती दुःख सहन करावं. अहो, मुक्ताईला मांडे भाजून खायचे होते तर लोकांनी खापर दिलं नाही. एवढा लोकांनी त्रास दिला, एवढी अवहेलना केली आणि एवढं सगळं झाल्यानंतर मागायची वेळ आली भगवंताकडे तर हे सगळं विसरले हो ज्ञानोबा. आपण ज्ञानेश्वरी वाचली असेल, ज्ञानेश्वरीमध्ये कुठेतरी ज्ञानोबांनी त्यांच्या जगण्यातलं दुःख व्यक्त केलंय. मागायची वेळ आली तर ज्ञानोबा म्हटले, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजा. देवा, ज्याला ज्याला जे जे हवंय ते ते मिळू दे. काय मनाचा मोठेपणा आहे वा. मला या दोन लोकांचा फार हेवा वाटतो, एक भगवान श्रीकृष्ण आणि दुसरे ज्ञानेश्वर महाराज. भगवान श्रीकृष्णाचा याच्यासाठी काय अफाट वक्तृत्व आहे कृष्णाचं. आता इथं तुम्ही मला बोलायला बोलवलंय, काय हो बोलायला लागतंय? इतकी सुंदर सिस्टीम आहे, मस्त ऑडिटोरियम आहे, तुम्ही छानपैकी ऐकतायत, मला काय बोलायला अडचण आहे? भगवान श्रीकृष्णानं गीता सांगितली कुठं? असं सभागृह होतं, एसी माईक सिस्टीम वगैरे, आणि आता कृष्ण उभा राहिलाय आणि गीता सांग. अरे कुरुक्षेत्रामध्ये गीता सांगितली, जिथे आता युद्ध सुरू होईल, जगातले सगळे महान योद्धे एकमेकांवर तुटून पडतील, शंख फुंकले जातील, मृत्यूचा तांडव उभा राहील, रक्ताचे पाट वाहतील, आणि तिथे कृष्ण गीता सांगतो, अर्जुना ऐक मला काय सांगायचंय. आणि त्यावेळेस सांगितलेली गीता पुढचे हजारो वर्ष तुम्हाला मला प्रेरणा देते. काय अफाट सामर्थ्य असलं पाहिजे कृष्णाच्या वक्तृत्वाचं. आणि दुसरीकडे मला हेवा वाटतो ज्ञानोबांच्या वक्तृत्वाचा. काय ज्ञानोबांचा कॉन्फिडन्स आहे, काय ज्ञानोबांचा आत्मविश्वास आहे. आपल्यापैकी इथं कोण शिक्षक आहे का? त्यानं सांगावं, उद्या तुमची पोरं आमच्याकडे आणून सोडा आणि त्यांचं कल्याण झालं म्हणून समजा.
काय आत्मविश्वास आहे ज्ञानेश्वरांचा. ज्ञानोबा म्हणतात तरी अवधान एकले दिजे, मग सर्व सुखासी पात्र होईजे, हे प्रतिज्ञोत्तर माझे उघडाय का. ज्ञानेश्वर महाराज सांगतात मी प्रतिज्ञा घेऊन सांगतो, माझ्याकडे एकदा लक्ष देऊन बघा, सगळी सुख तुमच्या दारात लोळण घेतील. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोका. या तिन्ही जगामध्ये आनंद भरून टाकील. काय आत्मविश्वास आहे वहा. आणि इकडे भगवान कृष्ण सांगतो अर्जुना शस्त्र उचल, माझे चुलते काके अमुक तमुक नातेवाईक हे असलं काही मनात आणू नको, हे धर्म आणि अधर्माचं युद्ध आहे, शस्त्र उचल. अस्वस्थ असणाऱ्या अर्जुनाला कृष्ण शस्त्र उचलायला लावतो आणि संहार होतो. कितीतरी योद्धे मृत्यूला सामोरं जातात. इकडे कृष्ण शस्त्र उचलायला भाग पाडतो अर्जुनाला आणि इकडे ज्ञानेश्वर महाराज काय म्हणतात तो, जे खळांची व्यंकटी सांडो. ज्ञानोबा असं म्हणू शकले असते की नाही, जे खल आहेत ते मरो. पण ज्ञानोबा असं नाही म्हणत जे खल आहेत ते मरो, ते म्हणतात जे खळांची व्यंकटी, त्यांच्यातली जी वाईट बुद्धी ना देवा तेवढी सांडू दे. आणि पुढचं वाक्य तर इतकं गोड वापरलंय, तया सत्कर्मिरती वाढो. रोप छोटं असेल तर वाढो म्हणतात आणि रोप नसेल तर रुजो म्हणतात. ज्ञानोबा रुजो म्हणू शकले असते, पण ज्ञानोबा म्हणतात वाढो. ज्ञानोबांना खात्री आहे वाईटातल्या वाईट माणसामध्ये सुद्धा थोडी तरी सत्कर्माची वृत्ती शिल्लक आहे आणि म्हणून ज्ञानोबा म्हटले तया सत्कर्मिरती वाढो, भूता परस्परे पडो मैत्रजीवांचे. मैत्रजीवांचे शब्द कधी वापरलाय? शेकडो वर्षांपूर्वी मैत्रजीवांचे हा शब्द वापरलाय. तुम्ही मी आत्ता फ्रेंडशिप डे साजरे करायला लागलो. काय अफाट आहे हो हे सगळं. काय ज्ञानोबांची भाषा, काय ज्ञानोबांच्या बोलण्यातला गोडवा. मला वाटतं तो गोडवा जरी घेता आला ना तरी जगणं समृद्ध होऊन जाईल. काय ज्ञानोबांची भाषा आहे. ऋणू झुनू ऋणू झुनू रे भ्रमरा, सांडी तो अवगुणू रे भ्रमरा. अवगुण या शब्दाला अवगुणू म्हणावं, याच्या इतकं काय प्रेम असू शकतो? आपल्याला नीट प्रेमानं कुणाशी बोलता येत नाही. ज्ञानोबा अवगुण शब्दाला सुद्धा अवगुणू म्हणतात. उकाराची भाषा आहे. चरण कमळ दळू रे भ्रमरा, सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा. ज्ञानोबा उकाराची भाषा बोलतात. ही उकाराची भाषा कुणाची भाषा आहे हो? ही आईची भाषा आहे. जग तुम्हाला बाळासाहेब म्हणल, पण घरी गेल्यावर आई बाळू म्हणते. जग तुम्हाला गणेशराव म्हणल, घरी गेल्यावर आई गणू म्हणते. आई उकार लावते. ही उकाराची भाषा ज्ञानोबा बोलतात आणि म्हणून जग ज्ञानोबांना माऊली म्हणतं. आई असणं हे निवळ तुमच्या प्रसूती वेदनांशी निगडीत नाही. आई असणं हे निवळ तुमच्या स्त्रीत्वाशी निगडीत नाही. आणि आई असणं हे जर निवळ तुमच्या स्त्रीत्वाशी निगडीत असतं ना, 750 वर्ष 21 वर्षाच्या तरुणाला लोक माऊली म्हटले नसते. आई असणं ही एक भावना आहे.
आणि ती भावना आपल्याला जपता आली पाहिजे. मला वाटतं बोलायला काय लागतो, शब्द शस्त्र आहेत. तुकाराम महाराजांनी सांगितलं शब्द शस्त्र आहे. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू. शब्दची आमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्देची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. काय तुकाराम महाराज शब्दांचं वर्णन करतात. आणि म्हणून शब्द नीट वापरा. शब्दांमुळे दंगल, शब्दांमुळे मंगल, शब्दांचे जंगल जागृत राहावं. जिभेवरी दातास, जिभेवरी ताबा सर्व सुखदाता. नानी वाणी नासू नये, नानी वाणी पाणी नासू नये. काय काय भाषा आहे. आपल्या जिभेवर आपला ताबा असावा. अहो दुर्योधन पडला तर पडलेल्या दुर्योधनाकडे बघून वरतून द्रौपदी म्हणाली, अंधे का पूत अंधा. ते वाक्य इतकं वर्मी लागलं की ज्या वेळेस शकुनी मामानं टाकलेल्या फाशांमध्ये हे सगळे पांडव हरले, शेवटी द्रौपदीला डावावरती लावलं आणि द्रौपदीला सुद्धा कौरवांनी जिंकलं. त्यावेळेस दुर्योधनाला हे वाक्य आठवलं की द्रौपदीनं माझा अपमान केला होता, अंधे का पूत अंधा. एक वाक्य हो. आणि दुःशासनाला आदेश दिला, द्रौपदीच्या केसांना धरून सभागृहात घेऊन या. दुर्योधन शूर आहे, सभागृहामध्ये अनेक शूरवीर उपस्थित आहेत, पण दुःशासन ज्या वेळेस द्रौपदीला केसांना धरून घेऊन आला, कुणाचंही धाडस झालं नाही की दुर्योधनाला म्हणावं थांब. द्रौपदी सगळ्यांना आव्हान करत होती, भीष्म पितामहा, गुरु द्रोणाचार्य, जगातला सगळ्यात श्रेष्ठ धनुर्धारी अर्जुन तिचा नवरा समोर उभा होता, श्रेष्ठ गदाधारी भीम समोर उभा होता, नकुल सहदेव सगळे मानाखाली घालून होते. द्रौपदीनं सगळ्यांना आव्हान केलं, पण कोणी कोणी तिच्या मदतीला आलं नाही. आणि शेवटी धावा केला कृष्णाचा. मी मगाशी म्हटलं की तुम्ही एक दाना पेरला तर 1000 दाणे उगवतात. तुम्ही थोडं द्या, त्याच्या कितीतरी पटीनं निसर्ग तुम्हाला परत करतो. कृष्णाचं बोट कापलं, सगळेजण इकडं तिकडं कापड शोधत बसले बांधायला, आणि द्रौपदीनं पदर फाडला आणि चिंधी गुंडाळली. द्रौपदीनं नुसती चिंधी गुंडाळली आणि ज्या वेळेस वस्त्राची गरज भासली त्यावेळेस कृष्ण पुढे ठाकला आणि द्रौपदीला वस्त्र पुरवली, द्रौपदीचं रक्षण केलं. आणि त्या सभागृहामध्ये पहा संयम काय असतो. मान अपमान आपल्या आयुष्यामध्ये चालू असतात. आपण बोलण्यावरती नियंत्रण ठेवावं, आपल्या भाषेवरती नियंत्रण ठेवावं. ज्यावेळेस आपण एकांतात असतो त्यावेळेस आपल्या विचारावर, आणि ज्यावेळेस आपण समाजात असतो त्यावेळेस आपण आपल्या शब्दांवर नियंत्रण ठेवलं पाहिजे. द्रौपदी एक वाक्य बोलली, दुर्योधनाला त्याचा बदला घ्यावा लागला आणि दुर्योधनाला स्वतःच्या कार्यावर, स्वतःच्या कर्तृत्वावर क्रोधाच्या भरामध्ये नियंत्रण ठेवता आलं नाही. तो ज्या पद्धतीनं द्रौपदी सोबत वागला ते निंदनीय होतं, ते धर्माला धरून नव्हतं. आणि त्या सभागृहामध्ये झालेल्या अपमानाच्या बदल्यात द्रौपदी म्हणून गेली. द्रौपदीनं शाप दिला, ज्या मांडीवरती तुम्हाला बसायचा विचार करत होता त्याच मांडीवरती घाव होईल आणि तुला मृत्यूला सामोरं जावं लागेल. आणि दुःशासना, ज्या केसांना धरून तुम्हाला घेऊन आला सभागृहात ते केस तुझ्या रक्तानं धुतल्याशिवाय मी परत बांधणार नाही. आणि काय झालं हो? एका शब्दामुळे महाभारत घडलं. मृत्यूचा तांडव असा समोर बघावा लागला. म्हणून नीट बोला, शब्द चांगले वापरा, नाही पटलं तर थोडंसं शांत बसा, संयमानं घ्या. आपल्याकडं संयमच नाही. कुणी आरे म्हटलं का लगेच का रे. प्रत्येक वेळेस प्रतिकारच केला पाहिजे असं नाही. कधी प्रतिकार करायचा, कधी प्रतिसाद द्यायचा हे कळायला हवं. मी